Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामध्ये प्रत्येक गुरुवारी भरणाऱ्या आठवडे बाजारामध्ये नगरपालिकेची कर वसुली करणारा ठेकेदार दुकानदारांकडनं दामदुपटीनं वसुली करतोय असं दिसून आल्यामुळे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी संबंधित ठेकेदार आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांना धारेवरती धरलं आणि चांगलेच खडे बोल सुनावलेत. राहुरी नगर परिषद हद्दीमधील गुरुवारच्या आठवडे बाजारामध्ये दुकानदारांकडनं कर वसुली करण्यासाठी राहुरी नगर परिषद प्रशासनाकडनं ठेका देण्यात आला. मात्र ठेकेदार हा कर वसुलीच्या नावाखाली दुकानदारांची आर्थिक लूट करत असल्याचं दिसून आलं. गुरुवारी 18 जुलै रोजी संध्याकाळच्या दरम्यान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सहजच बाजारामध्ये फेरफटका मारून दुकानदारांची चौकशी केली. त्यावेळी नगर परिषदेनं आठवडे बाजार कर वसुलीसाठी नेमलेल्या ठेकेदार, दुकानदार आणि शेतकऱ्यांकडनं पावतीच्या नावाखाली दामदुपटीनं पैसे वसूल करत असल्याचे आमदार प्राजक्त तनपुरे यांना समजलं. शहरामधील आठवडे बाजारामध्ये परिसरामधील छोटे मोठे व्यापारी, शेतकरी आपली दुकानं लावतात. अगोदरच शेतीमालाला योग्य भाव नाहीये, त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ठेकेदारांकडनं शेतकऱ्यांची आर्थिक लूट होतीये. तेव्हा आमदार तनपुरे यांनी तात्काळ नगर परिषद अधिकाऱ्यांना बोलावून घेत जाब विचारलाय आणि ठेकेदारावरती कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेत. तसेच ठेकेदाराचा ठेका तात्काळ रद्द करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या आहेत आणि संबंधित ठेकेदारावरती मेहरबान असणाऱ्या नगरपालिका अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन करण्याच्या सूचना देखील करण्यात आल्यात. त्यानंतर आतापर्यंत शेतकऱ्यांकडनं वसूल केलेले अतिरिक्त पैसे ठेकेदाराकडनं वसूल करून शेतकऱ्यांना परत द्यावे अशी ताकीद अधिकाऱ्यांना दिली आहे. यावेळी बाजारामधील छोटे मोठे व्यापारी आणि शेतकऱ्यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांचे
नाही नाही, कसे ऐकत नाही बघू ना काय. पुढच्या गुरुवारी अजिबात पावती द्यायची नाही. गुरुवार पावती देऊ नका, नंतर द्या मात्र.
इथं एक दुकान राहतं कांद्याचं, 30 रुपये पावती घेतली एवढी जागेत.
पुढच्या गुरुवारी पावती द्यायची नाही अजिबात.
हा,
जुन्या पावती आहेत.
आता पावती आम्ही ते फेकून दिली का? पावती फेकून दिली डायरेक्ट. ते आम्ही मग पाहतो नाही घेतो.
पुढच्या गुरुवारी पावती द्यायची नाही. तुमच्याकडनं ऑलरेडी डबल पावती घेतलेली आहे. 15 रुपये पावती, बरोबर ना? तुम्हीच सांगा, नगरपालिकेची माणसंच सांगा काय.
इथं का? हा, भाऊला
कोणी वाढीव पैसे 1 रुपये मागितलं तर अशोक भाऊ समोर जाऊन तक्रार करायची.
ठीक आहे दादा. भाऊ दादा, बाकी ठिकाणी आम्हाला वांगुरी वगैरे गेले 10 रुपये घेते,
हा, घेत नाही ते पैसे.
10 रुपये पावती दादा.
इथं डायरेक्ट 30 रुपये घेते.
पावती ना दादा, 30 रुपये कमी घेत नाही, 1 रुपया कमी घेत नाही.
एवढं 10 रुपये,
दादा, एक वाण घेऊन बसलं ना तरी 30 रुपये घेते. एक वाण घेऊन बसलं तर 30 रुपये घेते. तुम्ही मोठं दुकान लावलं तर 30 रुपये घेते.
अरे जहागिरी काय त्यांची वसुलीवाल्यांची काय? कोणाकडे टेंडर, कोणाकडे काय असते ना काय?
या नाही नाही, एक पाटी घेऊन बसलं तर 30 रुपये घेते.
हा
दादा, एक काम करा ना, टेंडर
नाही नाही, मला आहे का मग त्याला निलंबित करा ना त्याला.
ते रजेवर
हे काय 30 रुपये कशा करता छापलीच कशाला 30 रुपयाची? आहे का रेट 30 रुपयाचा कुठला? मग छापतं कोण? ते ठेकेदार छापतो का पालिका छापतो?
नाही, आता आपण पालिकेमार्फत त्यांना
छापतं कोण? पालिका छापते का ठेकेदार छापतो?
ठेकेदार
ठेकेदार अधिकार छापायचं आहे.
आहे.
हा,
आपण फक्त वसुलीचे अधिकार
आणि छापायचे एक तर मग तुम्ही तुमचा अधिकारी निलंबित करा की 30 रुपयाची पावती छापली, नाहीतर ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करा. हे काय लूट करायला बसले का इथं ठेकेदार यांची?
तर भाजीपाल्याला मार्केट नाही दादा, एवढं मार्केट सगळं पडलंय.
समजा मी नाही मार्केट ना शेतकरी, अरे शेतकरी सगळीकडेच कुठंच मार्केट नाही.
आलटो आलटो 10 रुपये आम्ही भेंड ऐकल्या त्याला मार्केट नाही पावते.
दादा, ते ऐकत नाही, 10 रुपये.
15 रुपये घ्यायला पाहिजे, 30 रुपये घेतले. तुम्ही तो नगरपालिकेचा तुमच्या बावडकरला निलंबित केल्याशिवाय मी नगरपालिकेसमोर बसणार नाही. शेतकऱ्याची अशी लूट चालू आहे. बघायला पाहिजे ना. आता 15 रुपयाचे डबल डबल पैसे घेतात, कमाल आहे. हा, एक घरचे का?
त्याच्यावर नगरपालिकेचे आहे दादा, वरून राहुरी नगर परिषद राहुरी.
कारणच नाही, तुम्हीच छापून दिलेली दिसती पावती. काय नगरपालिकेचं?
हे काय राहुरी नगर परिषद राहुरी 30 रुपये. मग आम्हाला द्यावाच लागते ना. ते म्हणते, ते डायरेक्ट म्हणते का राहुरी नगरपालिकेचं नाव आहे.
आम्हाला द्यावंच लागेल. आता आम्हाला पावती पाहिजे, आम्हाला तेवढी 30 रुपयाची पावती
ते डायरेक्ट म्हणते राहुरी नगर.
तुमच्या रेटमध्ये 30 रुपयाचा आयटमच नाही कुठला.
आम्हाला तेवढी द्यावंच लागेल.
हे काय चाललंय? छापलीच कशी काय ही?
नाही, आता ते संबंधित
छापली कशी काय ही पावती?
नाही, आता चालू ते म्हणजे आपण पावत्या म्हणजे
कोण आहे तुमचे या प्रमुख विभाग? यांचे सगळे पैसे रिफंड झाले पाहिजे. शेतकरी एकतर फार मरायला लागला, तुम्ही असे दुपटीने जर नगरपालिकेचे लोक, तुम्ही नाही म्हणजे तुमचा जो कोण ठेकेदार नेमला असेल, रिफंड झाले पाहिजे पैसे. अजिबात पुढच्या हप्त्यात पावती द्यायची नाही का? डबल डबल घेतली तुमच्याकडून. कोण आलं तर माझा फोन करा नंबर.
आपलं एवढं एवढं घेऊन बसलं तर 30 रुपये पावती, म्हणून मोठं दुकान लावलं तरी 30 रुपये पावती.
हे कधीपर्यंत द्यायचं टेंडर यांच्या?
हे आहे.
10व्या महिन्यापर्यंत ना. जर का पावती कोणी घेतली तर मला फोन करायचा.
आला का?
अशोक भाऊ असत नाही तर सांगा जरा.
बर.
तरी लावून दे सर.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.